दुय्यम रोजगार सेवक मिळण्यात यावा यासाठी ग्रामस्थांचं उपोषण. सविस्तर वृत्त असं की mehkar तालुका अंतर्गत येणाऱ्या मौजे मांडवा समेट डोंगर येथील नागरिकांची घरकुले
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स मोडनिंब. गेल्या 25 वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर 9011035792 आणि 9423335265.
7 ते 8 महिन्यापूर्वी पूर्ण झाले असून रोजगार सेवक यांनी रोजगार हमीचे मस्टर अद्यापही टाकले नाही. त्यांच्याशी वारंवार चर्चा करूनही काहीच फायदा झाला नाही. ग्रामसेवक यांच्याशी नेहमी चर्चा केली, मात्र ते उडवाउडवीचे उत्तरं देत आहेत. नाईलाजास्तव ग्रामस्थांना यामुळे उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागला आहे. शांताराम राठोड, पंडित राठोड, ज्ञानदेव भानुसे भुसारी व नागरिकांनी आम्हास दुय्यम रोजगार सेवक मिळण्यात यावा यासाठी पंचायत समिती mehkar, जिल्हाधिकारी बुलढाणा यांना निवेदनात मागणी केली आहे. ग्राम मांडवा समेट डोंगर या ग्रामपंचायत कार्यालयापुढे कालपासून उपोषणास सुरुवात केली आहे. आपणास दुय्यम रोजगार सेवक मिळतो की नाही यासाठी सर्व ग्रामस्थांचे उपोषणकर्त्यांकडे लक्ष लागून राहिले आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी शिलवंत इंगळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.